तुमच्या घरात सोन्याचे हंडे आहेत, ते हवे असतील तर विधिवत पूजा करावी लागेल असे सांगून व्यापाऱ्याकडून 1,87,31,300 रुपये घेतले. त्यानंतर पैसे देण्यास टाळाटाळ केली. या प्रकरणी गोविंद मल्लिकार्जुन वंगारी वय 42 राहणार कोंडानगर अक्कलकोट रोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मोहम्मद कादर शेख राहणार Solapur याच्यावर फसवणूक, नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा तसेच जादूटोणा यांना प्रतिबंध कायद्यांतर्गत जेल रोड पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार जून 2023 पासून सुरू होता. आरोपी मोहम्मद कादर शेख याने फिर्यादी वंगारी यांना तुमच्या घरात सोन्याचे हंडे आहेत असे सांगितले. यासाठी पूजा करावी लागेल असे सांगून 21 नारळ घेऊन येण्यासाठी सांगितले. आरोपीने जून 2023 रोजी घरात 1 फुटाचा खड्डा खोदला. पूजेसाठी 5 लाख रुपये मागितले. त्यानंतर 18 जून रोजी गुप्तधन काढण्यासाठी चांगला दिवस आहे असे सांगून त्यांच्याकडून 7.5 लाख रुपये घेतले. त्यानंतर 1 फुटाचा खड्डा करून विधी करण्यास सुरुवात केली. तेव्हा खड्ड्यातून एक पितळी हंडा आढळला. त्यावर एक झाकण होते. ते काढल्यानंतर सोन्यासारखे कॉइन, हार असे साहित्य आढळले. तो हंडा एका कापडात बांधून पत्र्याच्या डब्यात ठेवण्यात आला. हे सोने घेण्यासाठी 60 दिवस हंड्याची पूजा करावी लागेल असेही सांगितले. त्यासाठी 3 लाख रुपये खर्च येईल असेही सांगितले. अशाच प्रकारे विश्वासात घेत आरोपीने फिर्यादीकडून 1,87,31,000 रुपये घेतले व पैशांची मागणी केल्यानंतर देण्यास टाळाटाळ करू लागला. त्यामुळे फिर्यादीने घरातील हंड्यात पाहिल्यानंतर त्यात माती व पितळी वस्तू आढळल्याचं फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेचा तपास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरविंद माने हे करीत आहेत.